नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. लोकशाही पत्रकार संघ समुद्रपूर यांचे माननीय तहसीलदार साहेब तालुका समुद्रपूर मार्फत माननीय अध्यक्ष साहेब Bar Council of Maharashtra and Goa High Court Extension four Bombay यांना निवेदन सादर.
सगळे इथे एकत्र आलो आणि डॉक्टर आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्याला माल्यार्पण केले आहे. आता यानंतर आपल्याला तहसील कार्यालय येथे जाऊन पत्रकार संघामार्फत, लोकशाही पत्रकार संघामार्फत माननीय सर्वोच्च न्यायाधीश श्री गवई साहेबांचा अपमान केलेल्या
माननीय भूषण गवई साहेब न्यायाधीश सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी आरोपी वकील राकेश किशोर यांनी न्यायालयीन कारवाई सुरू असताना त्यांच्यावर पायातील बूट फेकून असंविधानिक कृत्य केले. त्याच्यावर देशद्रोहाचा बी एन एस अन्वये गुन्हा नोंद करून कारवाई करण्याची मागणी.
बाबत जाहीर निषेध सादर करणे आहे व बार कौन्सिल गोवा व मुंबई
लोकशाही पत्रकार संघ समुद्रपूर तालुका जागरूक मानव समाज बौद्ध बांधव यांच्या वतीने जाहीर निवेदन सादर केलेलं आहे की दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी मान्यवर आयुष्मान भूषण गवई साहेब न्यायाधीश सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे न्यायालयीन कारवाई सुरू असताना त्यांच्यावर सनातनी समर्थक राकेश किशोर यांनी पायातील बूट फेकून मारण्याचा असफल प्रयत्न केला.
यांच्याकडे सादर करण्याकरता निवेदन देण्यात येत आहे. तरी सर्वांनी तहसील कार्यालय येथे हजर राहून आपलं सहकार्य करावं. जय भीम.
हे कुकृत्य म्हणजे प्रत्यक्ष भारतीय लोकशाही न्यायव्यवस्थेवर आणि संविधानावर भ्याड हल्ला आहे. या मनुवादी कृत्याचा जाहीर निषेध करून आरोपीवर भारतीय न्यायसंहिता अन्वये देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार समुद्रपूर यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. त्यावेळी लोकशाही पत्रकार संघ कार्यकारिणी तसेच पत्रकार बंधू समुद्रपूर तालुक्यातील बौद्ध बांधव ब इत्यादींची मोठ्या प्र प्रमाणात उपस्थिती होती. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी अब्दुल कादिर शेख, वर्धा.
Sāvakasaṅgho sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā esa bhagavato sāvakasaṅgho āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti.